Audio Jungle. Audio Jungle.
प्रतिक्रिया आहे.
न माझी प्रतिक्रिया ही की मा- पहिल्यांदा प्रथमतः भाजप राष्ट्रवादी यांचे आभार. आज गेले गेले महिना दोन महिने झाले आम्ही या मतदारसंघामध्ये फलटण शहरामध्ये फिरतोय. फलटण शहरातले प्रश- प्रश्न आम्ही आत्ताचे जे प्रशासकीय पिरियडमधले जे काही अडचणी आहेत आम्ही समजून घेतलेले आहेत. मी पूर्वी विरोधी पक्ष नेते फलटण नगर परिषद म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यामुळं नगरपालिका प्रशासनाकडनं फलटण शहरातल्या नागरिकांना काय अपेक्षित आहे हे मला हे ज्ञात आहे. त्यामुळे फलटणमधल्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा अधिकार आणि त्यांच्या ते जे मत देणार आहेत त्या मताचा पुरेपूर नगरपालिकेकडनं त्यांना त्यांच्या दैनंदिन कामकाजामध्ये ज्या काही नगरपालिकेच्या मदत सहयोग लागणार आहे तो न सहयोग आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एबी फॉर्म कुणाला जमा करायचे असतील तर जमा करून घ्या.